ती आपल्या आतड्या कातड्यांना लटकलेली. ते लिग्निन काय घटक लिग्निन घटक काय करतो, त्या मुळापर्यंत जातो, म्हणजे त्या आतड्या कातड्याच्या शेवटपर्यंत जातो. आणि सेपोनिन घटक हे साफ करायचं काम करतो आणि ते पूर्ण साफ होऊन आपल्याला संडाशीद्वारे ते पूर्ण निघून जातं. आणि प्लस याच्यामध्ये फायबर जास्त आहे, त्याच्यामुळे अन्न पचनाचं काम चांगलं होतं. आता बघा ना, पित्त, ॲसिडिटी, पोट फुगणं, गॅस होणं, लिव्हरला सूज येणं, आता काय बघा ते लई प्रमाण झालं तर रिपोर्टमध्ये निघालं, मग डॉक्टर ते एंडोस्कोपी वगैरे करतात, कॅमेरा टाकून चेक करतात मध्ये काही प्रॉब्लेम आहे का. हे कशामुळे त्या रिपोर्टमध्ये पण नॉर्मल निघतं, पण त्याला कारणीभूत काय, आतड्या कातड्यामध्ये बरेच प्रॉब्लेम असतात, ती ही अलोवेरा क्लिअर करायचं काम करतं. म्हणून ही जगातली एक नंबरची आणि कंपनीचा आठशे एकरवर प्लांट याचा. ही राजस्थानला मायनस चाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये होते, चा आपण चाळीस ते पन्नास डिग्री सेल्सिअस याला टेम्परेचर लागतं. एवढ्या टेम्परेचरमध्ये आठशे एकर कंपनीनं हा प्लांट लावलेला आहे राजस्थानला. म्हणजे इतके आता ही कशी काम करते ते तुम्हाला दाखवतो. हे दिसतंय का फायबर्स आहे, हे आपलं अन्न पचनाचं काम करतं चांगलं, म्हणजे अन्न पचन आपलं चांगलं होतं. नको असं जे टॉक्सिन्स आहे ते आपल्या संडाशीद्वारे निघून जातात. हे फायबर फार महत्वाचं आहे. आणि आता हेच महत्वाचं आहे का फायबरच कोणाला मिळत नाही. आपण जेवतोय, हिरवे पालेभाज्या खातोय, पण तितकं आपलं अन्न पचनामधून ते अन्न फायबर्स मिळत नाही, त्याच्यामुळे अन्न पचन पाहिजे तसं होत नाही. म्हणून काय होतं आता बघा जणांचं काही मोटापा वाढत चाललाय, म्हणजे पोट पुढे येत चाललं, गॅस गॅसेसचं प्रमाण.